विद्यमान महाराष्ट्र सरकारच्या कार्यकाळात महाराष्ट्रात व बुलढाणा जिल्ह्यात अनेक ठिकाणी मागासवर्गीयांवर होत असलेले अत्याचार, शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न, होत असलेली चालढकल, मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा शैक्षणिक निधी विद्यमान सरकार आपल्या प्रसिद्धीसाठी दुसऱ्या योजनांकडे वळवून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीपासून वंचित ठेवणे, छत्रपती शिवरायांचा नवनिर्मित पुतळा कोसळणे अशा अनेक प्रश्नांवर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत खामगाव येथे दिनांक वीस सप्टेंबर रोजी होऊ घातलेल्या जन आक्रोश मोर्चाचे नियोजन मलकापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये करण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज रोजी मलकापूर नांदुरा संयुक्त बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये संपूर्ण तालुक्याचे पदाधिकारी व कार्यकर्ते, ओबीसी समाजाचे नेते हे देखील या मीटिंगला हजर राहिले व वीस तारखेला खामगाव इथे जो मोर्चाचं आयोजन केलं त्या मोर्चाचं आयोजनाचं नियोजन आज या ठिकाणी आम्ही सर्वांच्या मते वीस तारखेला जास्तीत जास्त तार जास्तीत जास्त लोकांच्या उपस्थितीमध्ये जावा यासाठी हे नियोजन या ठिकाणी आज आम्ही केलेलं आहे. त्यासाठी आमचा कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्या हत्या होत आहे तरी त्यांना शासन न्याय देत नाही. आमच्या शेतकरी शेतमजुराच्या पिकाला भाव मिळत नाही, कपाशीला भाव मिळत नाही, बेगार रोजगार जे लोक मुलं आहेत त्यांना रोजगार मिळत नाही. याकरिता आमचे जिल्ह्याचे तरुण तडफदार नेते देवाभाऊ हिवराळे यांनी आपली ताकद येत्या वीस तारखेला संपूर्ण साही तालुक्याच्या वतीनं खामगाव एस डी कार्यालयावर दणाणेबाज मोर्चाचं आयोजन बाळासाहेब यांच्या आदेशाने आम्हाला आज या ठिकाणी जे बोलावण्यात आलं.
बहुजन आघाडी बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर विभागाच्या वतीने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वार शुक्रवारला सकाळी अकरा वाजता उपविभागीय कार्यालयासमोर देवाभाऊ हिवराळे जिल्हाध्यक्ष, बाळासाहेब दामोदर जिल्हा उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड जनआक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मोर्चात मोर्चामध्ये सर्वसामान्य माणसांचे अधिकार हक्क शाबूत राहण्यासाठी व त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खामगाव तालुक्यामधील घारोळ या गावामध्ये कथित रस्त्याच्या वादावरून दोन तरुणांचा अपघातात संशयास्पद मृत्यू झाला, तर त्या मृत्यूचं कारण काय आहे ही फार मोठी गंभीर बाब आहे. त्या घटनेची चौकशी सीबीआय मार्फत झाली पाहिजे आणि पोलीस स्टेशन हिवरखेड यांनी त्या घटनेची चौकशी करून आतापर्यंत जे दोषी आहेत त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करायला पाहिजे होती, ते अद्याप झालेली नाही. त्या अनुषंगानं त्यांच्यावरती सुद्धा कारवाई आणि चौकशी करण्याचे आदेश होऊन मिळण्यासाठी सुद्धा मोर्चामध्ये मागणी आहे. महाराष्ट्रामधील तमाम विद्यार्थी हे हे कॉलेज, शाळा, महाविद्यालयीन शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांच्या शिष्यवृत्तीचा सुद्धा प्रश्न शासनाने प्रलंबित लांबणीवर टाकलेला आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती सुद्धा वेळेवर मिळत नाही. परीक्षा होऊन शा कॉलेज, शाळा, महाविद्यालय चालू होऊन संपून गेल्यानंतर सुद्धा त्यांना शिष्यवृत्ती महाराष्ट्र शासन ही वितरित करीत नाही. त्याचबरोबर स्वाधार योजनेचा सुद्धा विषय त्याच पद्धतीनं जे गोरगरीब विद्यार्थी आहेत ते वसतिगृहामध्ये राहतात, त्यांची ज कुटुंबाची जेमतेम परिस्थिती असल्यामुळे त्या हॉस्टेलवरती राहून ते आपला कसा तरी उदर गुजराण करतात, परंतु त्यांना स्वाधार योजनेच्या माध्यमातून सुद्धा त्यांना शिष्यवृत्ती त्यांना दे दिल्या जात नाही. ती मागणी सुद्धा या मोर्चाच्या अनुषंगाने आहे. त्याचबरोबर तालुक्यातला तमाम कृषीप्रधान भारत देशामध्ये तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी सुद्धा या विवंचनेवर पडलेला आहे. पीक विम्याचा प्रश्न आहे, नुकसान भरपाईचा प्रश्न आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पिकं, सोयाबीनचे पिकं हे पाण्याखाली, कापसाचे पिकं पाण्याखाली गेल्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या त्यांना नुकसान भरपाई प्रॉपर पंचनामे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवकांच्या मार्फत होऊन त्यांना सुद्धा त्यांचा लाभ मिळाला पाहिजे. त्याचबरोबर ऑनलाईनच्या पद्धतीने लाडक्या बहीणच्या योजनेचा सुद्धा विषय तसाच आहे. जे ऑनलाईन सेंटर, डीबीटी जे सेंटर आहेत ते त्या लाभार्थ्याकडून अमाप असा पैशाचा हे करत आहेत, अपव्यय करत आहेत, जास्तीचे पैसे घेत आहेत. त्या, त्या, त्यासाठी सुद्धा या मोर्चाच्या अनुषंगाने मागणी आहे की त्यांनी प्रत्येक ऑनलाईन सेंटरवाल्यांनी आपल्या फी शुल्काची जी फी आहे त्याची सुद्धा बोर्ड त्यांच्या ऑनलाईन सेंटरच्या समोर लावणं गरजेचे आहे, ही सुद्धा मागणी आहे. आणि अनेक अनेक असे प्रश्न आहेत. त्याचबरोबर एक मह-, सर्वात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय जो आहे, ज्या देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्या पुतळ्याचं तात्काळ पडून कोसळणे हे अतिशय गंभीर बाब आहे. आमचे नेते वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी सुद्धा राज्यपालांना, राष्ट्रपतींना पत्र देऊन त्या घटनेची, त्या अपहाराची, त्या, त्या बांधकामाच्या मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी सुद्धा त्या अनुषंगाने केलेली आहे. तरी वीस तारखेला जास्तीत जास्त शेतकरी बांधव, शेतमजूर, भूमी अतिक्रमित त्यांचा जो प्रश्न आहे हा सुद्धा त्या मोर्चामध्ये घेण्यात आलेला आहे.